छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. ॲडव्होकेट मनोज आहेर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला खुलासा पुढीलप्रमाणे. स्वतःला वकील म्हणून मिरवणारे प्रशांत खंडेराव जाधव हे गोळीबार प्रकरणातील फिर्यादी आहेत. संशयित आरोपी अंकुश लक्ष्मण शेवाळे यांना दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयामध्ये पोलीस रिमांडसाठी हजर केलं असता न्यायालयामध्ये संबंधित पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्याविरुद्ध पोलीस कोठडीमध्ये झालेल्या अमानुष मारहाणीबाबत अंकुश याने तक्रार केल्या कारणामुळे न्यायालय आवारामध्ये प्रशांत जाधव यांनी जमवलेले गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या सहकार्यानं अंकुश लक्ष्मण शेवाळे यांची बहीण सौ स्नेहल किशोर पाटील हिला दबाव टाकण्यासाठी अश्लील शिवीगाळ करून तसेच अश्लील स्पर्श करत मारहाण केली असल्याची तक्रार सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याबाबत अधिकची माहिती अशी की सदर प्रकरणामध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयानं संशयित आरोपी अंकुश शेवाळे यांच्या तक्रारीवरून न्यायालयानं संबंधित पोलीस कर्मचारी पवन परदेशी आणि सचिन करंजे तसेच तपासी अधिकारी यांच्याविरुद्ध चौकशीचे आदेश दिले. मात्र प्रशांत जाधव हा सराईत गुन्हेगार असून सदर पोलीस कर्मचारी आणि अधिकारी सोबत व्यक्तिगत आर्थिक हितसंबंध आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट मनोज आहेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. परंतु या संदर्भात प्रशांत जाधव यांना विचारणा केली असता त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. संबंधितांनी माझ्यावर कुठल्याही प्रकारचे आरोप असतील तर त्यांनी ते त्या संदर्भामध्ये कागदपत्रे घेऊन पोलिसांना माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयामध्ये संबंधित फिर्यादी आणि जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या विरोधात कस्टडियल क्रुएल्टीबाबत गुन्हा दाखल आहे. चौकशी चालू आहे. त्याच पद्धतीने संबंधित जी अंकुश शेवाळे यांची जी बहीण आहे तिने सरकारवाडा पोलीस ठाणे या ठिकाणी विनयभंगाचा गुन्हा तक्रार दाखल केलेली आहे. तिचं वकीलपत्र मी घेतलेलं आहे. संबंधित दोन हजार एकोणावीसमध्ये संबंधित जे फिर्यादी आहेत त्यांच्यावरती देवळाली कॅम्प पोलीस ठाणे या ठिकाणी ऑलरेडी गुन्हा दाखल आहेत. संबंधित यातील जे संशयित आरोपी श्रीकांत वाकोडे जे आहेत ते सर्कल नंबर पाच नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये ते सोबत होते. मग त्यांना त्यावेळेस दोन हजार बावीसमध्ये का ओळखू शकले नाहीत हा एक प्रश्न चिन्ह तयार होतो. त्याच पद्धतीने त्यावेळेस साधारणतः सहाशेहून अधिक संशयितांविरुद्ध तक्रारी या प्रशांत जाधव यांनी केलेल्या होत्या. मग जर आता जर ते संबंधित संशयित जर मिळून आलेले आहेत तर मग या संबंधित सहाशे लोकांविरुद्ध तक्रार करण्याचं कारण काय होतं? त्यामध्ये जी एक महिला बँकेतील कर्मचारी होती आणि तिला तिच्या होणाऱ्या नवऱ्याबाबत जी काही संशय तयार केला होता, जर ती या प्रकरणामध्ये नव्हती तर मग त्या महिलेबाबत तक्रार किंवा तिच्या नवऱ्याबाबत संशय करण्याचा कारण काय होतं, हाही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. त्या महिलेवरती काही अत्याचार झाला तर नाही ना, याबाबतचाही प्रश्न चौकशी होणं, सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जे ललित पाटील प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये नाशिकमधील अनेक प्रतिष्ठित लोकांना अ, संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत अ, नाशिक पोलीस आयुक्त आणि अ, पोलीस ठाण्यातील अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या सही शिक्क्यानिशी काही नोटिसांचे बजावणी झालेल्या आहेत. त्यांना पोलीस चौक्यांमध्ये, विविध पोलीस चौक्यांमध्ये बोलवून पै पैशांची मागणी झालेली आहे. आणि याबाबत जेव्हा सेटलमेंटचा वेळ यायची तेव्हा संबंधित व्यक्ती त्या ठिकाणी त्या लोकांसोबत, तक्रारदारांसोबत जात असायचे. मग या संपूर्ण प्रकरणात, ललित पाटील प्रकरणाचा जो अ, म- मूळ गांभीर्य आहेत त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात ऑलरेडी अंबड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल आहेत. त्या संदर्भामध्ये डिपार्टमेंटल इन्क्वायरीची चौकशी झालेली आहे. त्यातील जे अ, जे डिपार्टमेंटल इन्क्वायरीचे जे आयो होते, अ, म- स्वर्गवासी अशोक नजन साहेब यांचा साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये आत्महत्या पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या आहेत. तिची चौकशी त्यामध्ये अ, अ, त्या ललित पाटील प्रकरणाची चौकशी त्यांच्याकडे होती. मग या संपूर्ण याचा त्याच्यात काही त्याचा सहभाग आहेत का, याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून सदरची पत्रकार परिषद घेतली आहे. त्यासोबत जे बीप बीप मर्चंट जे आहेत, साधारणतः शंभरहून अधिक बीप मर्चंटांची त्याच्यामध्ये संशयित म्हणून नाव घेण्यात आलं होतं. मग जर त्यांचा जर यात सहभाग नाही आहे तर मग त्यांच्यावर संशय घेण्याचं कारण काय होतं याचीही माहिती घेणं गरजेचं आहे. आणि न्यायालयामध्ये ज्या कस्टडियल जे काही हिंसा झालेली आहे त्या हिंसेमध्ये ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहेत त्यांच्या आणि यांचे वैयक्तिक संबंध आहेत याचे मी पुरावे ऑलरेडी दिलेले आहेत आणि मग याची चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणून सदरची पत्रकार परिषद. धन्यवाद.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.